नमस्कार, मी आहे रामेश्वर शिवाजी दरेकर, दैनिक बुलंद शक्ती मुख्य संपादक. आम्ही आता आलेलो आहोत छत्रपती संभाजीनगर शहरालगत असलेला जो परिसर आहे, जटवाडा परिसर आहे आणि या जटवाडा परिसरामध्ये एक भीम टेकडी म्हणून आहे आणि या भीम टेकडी जे अंबर हिल म्हणून आहे आणि अंबर हिलपाशी हे माझ्या पाठीमागं बघत आहात तथागत गौतम बुद्ध यांची निद्रास्थ अवस्थेतली 108 फुटाची जी मूर्ती आहे या ठिकाणी उंच टेकडीवरती साकारण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी मी पोहोचलेलो आहोत. आम्ही नेहमी ऐतिहासिक वस्तू स्थळाला आम्ही भेट देत असतो. आज जे ऐतिहासिक स्थळ आहे ते या ठिकाणी गौतम बुद्धाची लेणी आहे आणि ती लेणी काय आहे मीही पाहिलेली नाही आहे, परंतु अनेक जणांनी मला फोन केलेला आहे की छत्रपती संभाजीनगर शहराच्या जिल्ह्यामध्ये अजिंठा लेणी आहे, वेरूळ लेणी आहे आणि गौतम बुद्ध लेणी आहे. मात्र जटवाडा या भागातील ऐतिहासिक असलेली जी काही गौतम बुद्धाची लेणी आहे आणि गौतम बुद्धाची 108 फुटाची जी काही निद्रास्थ अवस्थेतली जी मूर्ती आहे ती आपण निश्चितपणे संबंध महाराष्ट्रातील लोकांना दाखवलं पाहिजे. तर या उद्देशानं मी या ठिकाणी आलेलो आहो. आता माझ्या पाठीमागं आपण बघितलेली आहे ही 108 फुटाची गौतम बुद्धांची मूर्ती आहे आणि या ठिकाणी ही बुद्ध विहार या ठिकाणी बांधण्यात आलेला आहे. हा परिसर पूर्ण स्वच्छमय आहे आणि पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून अत्यंत अत्यंत शुद्ध अशा पद्धतीचा हा परिसर आहे. आणि आपण माझ्या पाठीमागं जर बघितलं तर हा जो आहे हर्सुलचा तलाव आहे आणि हर्सुलच्या तलावाच्या 1 ते 1.5 किलोमीटरच्या अंतरावरती ही या ठिकाणची ही 108 फुटाची मूर्ती आहे. अशीच एक उंच मूर्ती जी आहे चौका घाटामध्ये देखील आपल्याला पाहायला मिळते आणि महत्त्वाची म्हणजे ही या ठिकाणी ही एक मूर्ती आहे. आणि विशेष म्हणजे छत्रपती संभाजीनगर सिडको बसस्थानकापासून हा जो परिसर आहे जवळपास माझ्या मते 10 ते 12 किलोमीटर अंतरावरती हे ठिकाण आहे. आणि इकडनं विद्यापीठ परिसरातून पण येण्यासाठी जो आहे खूप छान असा रोड देखील या ठिकाणी बनवण्यात आलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातून विद्यापीठात आल्यानंतर विद्यापीठ ते इथलं अंतर कमीत कमी 3 ते 4 किलोमीटरच्या दरम्यान आहे आणि याच्या 2.5 ते 3 किलोमीटर अंतरावरती गौतम बुद्ध लेण्या देखील आहेत. आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये बघितलेल्या आहेत. आपण आता थेट त्या मूर्तीच्या जवळ जाऊन कशा पद्धतीनं ही मूर्ती साकारण्यात आलेली आपण बघणार आहोत.
आपण या ठिकाणी जवळून ही तथागतांची जी निद्रास्थ अवस्थेतली ही मूर्ती भव्य दिव्य आहे आणि छत्रपती संभाजीनगर शहराच्या लगत असलेली ही भव्य दिव्य मूर्ती आहे. अनेक लोकांना ही मूर्ती माहीत नाही, आपण पूर्ण दाखवावी ही मूर्ती. संबंध जगाला उपदेश करणारे तथागत गौतम बुद्ध यांची ही सोनेरी कृती, सोनेरी टाईपचा हा जो कलर दिलेला आहे खूप छान आहे आणि निद्रास्थ अवस्थेमधली ही खूप मोठी भव्य दिव्य मूर्ती आहे. आपण या ठिकाणी मधूनही बघू शकता जवळून, खूप छान असं संग्रहित ठेवण्यासारखी ही या ठिकाणी आपण पूर्ण मूर्ती दाखवावी. खूप छान अशा पद्धतीने ही मूर्ती साकारण्यात आलेली आहे, खूप छान आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एकमेव ही मूर्ती आहे. पाठीमागे हे चक्र मोठ्या डौलात हे केलेलं आहे. खूप छान असं रचना या ठिकाणी केलेली आहे. पाठीमागे बी दाखवावा. 108 फुटाची ही मूर्ती आहे. या मूर्तीला बनवण्यासाठी लाखो रुपयाचा खर्च आलेला आहे, आपण बघत आहात. आणि ही मूर्ती ज्या ठिकाणी आहे पाठीमागचाही आपण डोंगर बघावा. त्या डोंगराच्या पायथ्याशी आपण बघत आहात कशा पद्धतीनं लेणी आपल्याला दिसते. आपण त्या लेणीला देखील भेट देणार आहोत. मला माझ्या मते 1 किलोमीटर अंतरावरती लेणी असेल ही पूर्ण. आणि आजूबाजूचा संपूर्ण परिसर आपण बघितला एकंदरीत तर पूर्ण वातावरण जे आहे अत्यंत म्हणजे शुद्ध अशी हवा या ठिकाणी मिळते आणि शुद्ध हवेमध्ये या ठिकाणी बौद्ध विहार आहे. मात्र एका गोष्टीची खंत प्रामुख्याने जाणवते, या ठिकाणी जे अवैध मुरुम उत्खनन, वीटभट्ट्या मोठ्या प्रमाणात आहे, कुठंतरी बंद जर झालं तर इथला जो परिसर आहे एकदम शुद्ध राहील आणि हे जे काही ऐतिहासिक वारसा आहे हजारो वर्ष असा तेवत राहील. मात्र ही डोंगरं जर पोखरल्या गेली तर भविष्यात या लेणीला, या परिसराला जो पर्यावरणाचा जो ऱ्हास आहे तो झपाट्याने वाढल्याशिवाय राहणार नाही आहे. या ठिकाणी खूप छान असं सुंदर वातावरण समोर आपण जर बघितलं तर मन प्रसन्न करून टाकणारं असं वातावरण आहे. या ठिकाणाहून संपूर्ण परिसर आपल्याला प्रामुख्याने पाहायला मिळतो. या ठिकाणी हे बघू शकता पाणी आहे आणि या पाण्यामध्ये कशा पद्धतीनं फुललेली दिसत आहेत आपल्याला. आणि हा संबंध परिसर जो आहे निसर्गाने नटलेला हा परिसर आहे. पावसाळ्यामध्ये या ठिकाणी उठावसं वाटणार नाही असं हे निसर्गरम्य वातावरण आहे. मीही पहिल्यांदाच आलेलो आहे. अनेकांची फोन मला सातत्याने येत होती की साहेब, आमच्या परिसरातील ही खूप मोठी या ठिकाणी गौतम बुद्धाची लेणी देखील आहे, निद्रास्त अवस्थेतली वास्तू देखील आहे. त्यामुळे या ठिकाणी भेट द्यावीशी वाटली. सकाळ सकाळचा प्रसंग आहे. खूप सुंदर असं सूर्यप्रकाशाची किरणं या बौद्धांच्या तथागतांच्या निद्रास्त अवस्थेवर प्रकाशमय करून टाकतात आणि आधीच सोनेरी अशा पद्धतीचा कलर दिलेला, डोळे दिपावी अशी ही मूर्ती आहे. आणि आपण या दोन्ही बाजूने बघितलं तर खूप छान असं हे वातावरण एकंदरीत या ठिकाणी आपल्या. आपण आता पाहूयात की पुढे जी लेणी आहे आपण दाखवलेली 1 किलोमीटर अंतरावरती, खूप पायी प्रवास करून डोंगराच्या पायथ्याशी आम्हाला जावं लागणार आहे. आपण बघूयात पुढे काय आहे. तर या ठिकाणी हे बौद्ध विहार आहे. या ठिकाणी बघू शकता छोटा हॉल आहे एक बऱ्यापैकी. हे बौद्ध विहार आहे. खूप असं सुंदर या ठिकाणी व्यवस्था देखील केली गेलेली आहे सुंदर पद्धतीने. आम्ही आता जटवाडा परिसरमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी ही वीटभट्टी आहे, बघत आहात. ईटभट्टीवर ही JCB हे सगळं चालत आहे आणि या ईटभट्टीला जी माती पुरवल्या झाली ती सगळी मोफतची माती आहे. डोंगरच्या डोंगर पोखरले जात आहे. तलाठी मंडळ अधिकारी यांचे अर्थपूर्ण संबंध या ठिकाणी आहे. जटवाडा परिसरामध्ये आम्ही भीमटेकडीला पोहोचलेलो आहोत. या ठिकाणी बघता आपण पूर्ण JCB पोकल्या सगळं चालू आहे आणि तिथे डोंगरामध्ये आपण बघत आहात पूर्ण ट्रॅक्टर वगैरे आहे आणि ट्रॅक्टर पण आहे. आता आपण पाहणार आहोत या ठिकाणी फोन गेलेला केलेला आहे त्या मालकाने. खूप मोठी या ठिकाणी वीटभट्टी आहे आणि ही पूर्ण डोंगर पोखरले जात आहे. तहसीलदार मुंडलोड साहेब आपण बघत आहात, हे ट्रॅक्टर पळून चाललं आहे आता आम्हाला बघून. आपण बघत आहात या ठिकाणी हे ट्रॅक्टर पळून जात आहे आता आमच्या समोरून. बघत आहात आपण, हे ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरद्वारे माती भरल्या जाली आहे. माती भरून जे आहे ट्रॅक्टर या ठिकाणी जात आहे. उपविभागीय अधिकारी राठोड साहेब, पूर्ण डोंगराच्या डोंगर कशी पोखरली जातात वीटभट्टीवाल्याकडनं, कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही. या ईटभट्टीवाल्याने फोन केला आता आणि हे ट्रॅक्टर आपण बघत आहात, पूर्ण हे ट्रॅक्टर जात आहे कशा पद्धतीनं हे ट्रॅक्टर भरून चाललं आहे. माती आहे. आम्ही आलो तिथं डोंगरामध्ये जीवाची तमा न बाळगता या ठिकाणी कशा पद्धतीनं हे ट्रॅक्टर या ठिकाणी माती भरून नेत आहे.
आपण पाहत आहात हे पूर्ण कशा पद्धतीनं ट्रॅक्टर आहे. हो ना? बघा, पूर्ण डोंगर पोखरल्या गेले. काळी माती डोंगरातून काढून जे आहे पूर्ण डोंगर या ट्रॅक्टरद्वारे चालू आहे पोखरणे. आपण बघत आहात, पूर्ण डोंगर पोखरला आहे यांनी. हे पूर्ण डोंगर पोखरलेला आहे. ट्रॅक्टर भरता भरताच पळवलं त्यांनी. त्यांना वाटलं आता महसूलची लोकं आलीत का काय, भीतीपोटी त्यांनी ट्रॅक्टर काढलं. आपण बघू शकता, हे अशा पद्धतीनं डोंगर पोखरले गेलेली आहेत पूर्ण. आपण बघत आहात, दैनिक बुलंद शक्तीकडनं ही पोलखोल केली जाते. आम्ही सत्य परिस्थिती दाखवत आहोत या डोंगरावर येऊन. या ठिकाणी अतिशय गंभीर आणि संवेदनशील विषय आहे हा. आम्ही लेणी पाहणार आहोत. या कशा पद्धतीनं या ठिकाणी उदक आपण बघत आहात हे पूर्ण. हो हो, बघत आहात आपण हे पूर्ण ही वीटभट्टी आहे ती. हे ट्रॅक्टरद्वारे माती भरले जाते खुलेआमपणे. कशाही पद्धतीचा महसूल नाही, काहीच नाही आहे. हो. आम्ही आता जटवाडा भागामध्ये आलेलो आहोत आणि या जटवाडा भागामध्ये आल्यानंतर ही जी माझ्या पाठीमागं बघत आहात ती लेणी आहे पूर्णपणे आणि त्या लेणीच्या खाली आहेत आम्ही. लेणी आता उंच अंतरावरती, परंतु लेणीच्या खाली कशा पद्धतीनं अवैध मुरुम उत्खनन मोठ्या प्रमाणात चालू आहे आपण बघणार आहोत. हे खाली बघा, ऐतिहासिक लेणीच्या लगत असलेले हे उत्खनन आहे आणि बाजूला वीटभट्टी पण आहे. हजारो लाखो ब्रास इथून माती नेली जाते, काळी माती मुरुम नेल्या जात आहे. ती लेणी आहे. लेणीच्या जे गौतम बुद्ध मूर्ती आहे त्याच्या लगत आहे आणि महसूल विभागाचा अर्थपूर्ण संबंध असल्यामुळे हे सर्व प्रकार चालू आहे. ही इटभट्टी बंद झाली पाहिजे, इटभट्टी वाल्यावर कारवाई झाली पाहिजे, कारण की हा ऐतिहासिक वारसा आहे. पुरातत्व विभागही झोपी गेला आहे का, महसूल विभागही झोपी गेला आहे का? जिल्हाधिकारी दिलीप स्वामी साहेब वरती बघत आहात आपण, ही पूर्ण लेणी आहे, ऐतिहासिक लेणी आहे. त्या लेणीपर्यंत जाण्यासाठी रस्ता नाही आहे. खरोखरच ही ऐतिहासिक वारसा जपू शकतो. हजारो वर्षापूर्वी ही कोरलेली लेणी आहे आणि हे गौतम बुद्धाची लेणी आहे असं म्हटलं जातं. आम्ही पाहिलं नाही, आता जाणार आहोत उंच त्या ठिकाणी आणि आपण पाहणार आहात हे पूर्ण कसं खोदलेलं आहे पूर्ण या ठिकाणी आणि हजारो मुरुम जो आहे बेकायदेशीरपणे नेल्या जात आहे. आम्ही आता खडतर प्रवास करून त्या लेणीपर्यंत पोहोचणार आहोत. आम्ही लेणीकडे आलो होतो, परंतु हे निसर्गाचं सौंदर्य जे आहे, डोंगर पोखरण्याचं जे काम चालू आहे इटभट्टी धारकाकडून आणि मुरुम चोरीवाल्यांकडनं सर्रासपणे सुरू आहे. आपण तिथं वीटभट्टीवर जे काही माती पडलेली आहे आपण पाहिलेली आहे. हजारो ब्रास माती पडलेली आहे. कुठल्याही मातीला एकही ब्रासची परवानगी महसूल विभागानं दिलेली नसताना देखील इथं हे चालू आहे. अशा गारा पण या ठिकाणी आहेत बघा.
मोठमोठ्या गारा या ठिकाणी आहेत. म्हणजे ऐतिहासिक वारसा असलेले हे ठिकाण आहे आणि ऐतिहासिक वारसाकडे जायला रस्ता पण नाही आहे. पूर्ण बघत आहात, या लेणीकडे जाण्यासाठी कसाच पद्धतीनं रस्ता नाही आहे. अतिशय खडतर डोंगरातून जाऊन लेणीला बघावं लागतं. कशाला इथे पर्यटक येतील? जर रस्ता बनवला व्यवस्थितशीर, या डोंगराचं संगोपन केलं तर खूप छान पद्धतीनं निसर्गानं नटलेली ही लेणी बघण्यासाठी पर्यटक मोठ्या प्रमाणात येतील. मात्र इथं रस्ताच नसल्यामुळे परिवार घेऊन, लहान लहान मुलं घेऊन कुणीही येऊ शकणार नाही. बघू शकता, भव्य दिव्य असा हा डोंगर आहे आणि या डोंगराच्या कडेला, डोंगराच्या पायथ्याशी मधोमध जी आहे ही लेणी आहे. आम्ही या लेणीकडे जातोय आता. लेणीच्या खाली हे जे आहेत शिंदी ज्याला म्हणतो आपण, ती झाडं मोठमोठी या ठिकाणी आपल्याला पूर्ण वळणाने दिसत आहेत. हा पाण्याचा स्लोप आहे. आपण जाणार आहोत. जिल्हाधिकारी महोदय, तहसीलदार रमेश मुंडलोड, उपविभागीय अधिकारी व्यंकट राठोड साहेब, हे अवैध उत्खनन आपण बंद केलं पाहिजे आणि या वीटभट्ट्यावर कारवाई केली पाहिजे, कारण की हा ऐतिहासिक वारसा आहे. जटवाड्यामध्ये अनेक ठिकाणी अशा वीटभट्ट्या आहेत, मात्र इतर ठिकाणच्या वीटभट्ट्यावर थोडासा कमी विचार केलेला बरा. मात्र ह्या वीटभट्टीवर कारवाई हा पाठ अत्यंत महत्त्वाचा आहे. बघता आपण या लेणीच्या आजूबाजूला कसे जंगलाचं स्वरूप आलेलं आहे. इथं पूर्णपणे लेणी कशी अस्तव्यस्त याच्यामध्ये आणि लेणीत जशी काही नाही आहे. इथं कसं जाणार आहात? पुरातत्व विभागाला थोडीशी जनाची नाही तर मनाची लाज असायला हवी. अशा ऐतिहासिक वारशाला जपण्यासाठी इथं सुसज्ज असा रोड बनवला पाहिजे. लाखो रुपये अजिंठा वेरूळ लेणी, गौतम बुद्ध लेणी, बीबी का मकबरा, पानचक्की इतर बाबतीमधून निधी प्राप्त होतो. त्या निधीतून आलेल्या काही निधी जर इथं खर्च केला, छान असा रोड जर बनवलात तर या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांना या लेणीला बघता येईल. ज्या लेणीची आपल्या सर्वांना उत्सुकता होती, अत्यंत खडतर प्रवास करून या लेणीपर्यंत आम्ही आता पोहोचलेलो आहोत. हा ही लेणी आहे. इथं बघू शकता, ही भीतीदायक लेणी ठरलेली आहे. इथं एक सेकंदही कोणाला थांबावं असं वाटणार नाही अशी ही लेणी आहे. खूप छान असं पद्धतीने या लेणीला आपण रूप देऊ शकता, साकारू शकता. या ठिकाणी आपण लेणीमध्ये येऊन पोहोचलेलो आहोत.
या ठिकाणी आवाज बी असा कर्कश येतोय आणि या ठिकाणी सर्व भीतीदायक वातावरण आहे मोठ्या प्रमाणात. आपण पाहणार आहात, अंगाला शहारे आले इथे आल्यानंतर. आपण पाहत आहात या ठिकाणी हे लाकडं आहेत, इथं चुली पेटवल्या गेलेल्या आहेत. लेणीची दुरावस्था पहा, आपण कल्पना करू शकणार नाही या लेणीची दुरावस्था आहे. जटवाडा छत्रपती संभाजीनगर शहरालगत असलेली ही जी काही लेणी आहे, ऐतिहासिक लेणी आहे. वरती आपण दाखवू शकता कसं पद्धतीनं हा डोंगर कोरले गेलेला आहे. लेणी खूप अशी सुंदर कोरले गेलेली आहे. ही खांब आपण बघता, खांबावरले नक्षीकाम आपण एक एक बघूयात. या ठिकाणी खूप छान असं नक्षीकाम केलेलं आहे. इथं विद्युत पुरवठाही यायला पाहिजे. इथं छानपैकी निसर्गरम्य वातावरण तयार करायला पाहिजे. इथं दोन्ही दुतर्फा रस्त्यांच्या कडेला झाडं लावले गेली पाहिजे, रस्ता केला गेला पाहिजे, तर या शोभा येईल. इथं बघता आपण पाणी आल्यानंतर साचल्यानंतर पूर्ण लेणीमध्ये पाणी साचलेलं असू शकतं, ही शक्यता नाकारता येत नाही. पूर्ण चिखलही या लेणीमध्ये पावसाळ्यामध्ये असू शकतो, ही शक्यता नाकारता येणार नाही आहे. आपण मध्ये जाणार आहोत. अत्यंत भीतीदायक असा हा परिसर आहे आणि या भीतीदायक परिसराच्या ठिकाणी आम्ही आता पोहोचलेलो आहोत. या ठिकाणी जे आहे, बापरे, मध्ये काहीतरी आहे, पाखरं आहेत कोणते तरी, पण जाणं धोकादायक आहे. ते पाखरं अंगावर देखील येऊ शकतात. अतिशय लेणी ही अत्यंत धोकादायक अशा पद्धतीमध्ये कोरल्या गेलेली, चांगली कोरले गेली, परंतु सध्याचं वातावरण जर बघितलं तर मध्ये पक्षी कसले तरी आहेत, चितुंद्र्या टाईप कशा तरी टाईप दोन पक्षी उडालेले आहेत. आपण बघता हे वरती जे बघितलं हे पूर्ण कोरलेलं काम आहे. आपण पुढे पुढे बघूयात. इथं पण खूप दूरपर्यंत कोरल्या गेलेलं आहे. आपण बघत आहात या ठिकाणी पण खूपच भीतीदायक वातावरण आहे. मध्ये काय काय कोरलेले काय माहिती. इकडनं थोडासा कॅमेरा घ्यावा. खूप भीतीदायक वातावरण आहे. वरती पक्षी चिटकलेले दिसत आहेत काही काही ठिकाणी. ही लेणी आहे. स्वच्छता या ठिकाणी चांगल्या प्रकारे केली जाऊ शकते, परंतु बिलकुल कुठल्याही प्रकारची स्वच्छता इथं केलेली गेलेली आपल्याला दिसत नाही आहे. इथं देशी दारूचं झाकण दिसलं आहे मला. हां, हे भिंगरी भिंगरी आहे या ठिकाणी. विशेष म्हणजे लेणीमध्ये बघा किती दुर्दैवाची गोष्ट आहे, दुर्दैवाची गोष्ट आहे, अत्यंत चिंताजनक बाब आहे. या ठिकाणी व्यसनाधीनतेच्या विळख्यात ही लेणी आपल्याला प्रामुख्याने पाहायला मिळते. अतिशय लाज वाटेल अशा पद्धतीची लेणीची दुरावस्था केलेली आहे. पर्यटकांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो इकडनं येऊन दाखवावा. हा जो स्लॅब टाकला गेलेला आहे लेणीवरती, अत्यंत सुबक अशा पद्धतीनं स्लॅब जो आहे असा पूर्णपणे जो आहे स्लॅब तंतोतंत टाकला गेलेला आहे.
असं करून दाखवा. इथे सगळं अंधार असल्यामुळे व्हिडिओमध्ये स्पष्ट पणे कुठल्याही गोष्टी दिसू लागलेल्या नाही आहेत. आपण बघत आहात हे कशा पद्धतीनं ही जे खाचे खाचे केलेले आहेत. लेणीचं काम देखील अपूर्ण त्या काळामध्ये राहिलेलं आपल्याला दिसतंय. प्रामुख्याने लेणी तर कोरल्या गेलेली आहे, मात्र अनेक ठिकाणी जे काम आहे हे अपूर्ण राहिलं गेलेलं आहे. आपण बघत आहात हे या ठिकाणी पण लेणीचं हे आहे, बसण्यासाठी केलेली व्यवस्था खूप छान अशी कोरल्या गेली, परंतु हिची निगा जी आहे व्यवस्थेची राखल्या जात नसल्यामुळे अतिशय चिंताजनक बाब या ठिकाणी निर्माण झालेली आहे. ही लेणी आहे, खूप छान अशा पद्धतीचा परिसर आहे. आपण या परिसरावरून आपण माझ्या पाठीमागं बघत आहात हा जटवाडा परिसर भाग आहे. ते हर्सुलचं जे तलाव आहे, तलाव तो आपल्याला तलाव पूर्णपणे दिसत आहे. आणि या तलावाच्या पायथ्याशी जे आहे हे आहेत ईटभट्ट्या, झूम करून दाखवाव्यात आपण. या ईटभट्ट्यामुळे या भागातली जी काही उत्खनन आहे मोठ्या प्रमाणात होऊन जो आहे पर्यावरणाचा ऱ्हास होत आहे. डोंगरं नाहीसे करण्याची जी काही सुपारी आहे या ईटभट्टी लोक धारकांनी आणि मुरुम माफियांनी केलेली आहे. आणि आपण बघू शकता हे एकदा परत आपण एकदा हे चित्र दाखवावं, आजूबाजूचा परिसर दाखवा, किती निसर्गाने नटलेला हा परिसर आहे. या निसर्गाने नटलेल्या परिसरामध्ये ही लेणी कोरल्या गेलेली आहे, हजारो वर्षापूर्वी कोरल्या गेलेली आहे. मात्र या लेणीवर येण्यासाठी ना धड रस्ता आहे ना कुठलं काही आहे. कुठल्याही वर्तमानपत्राने, कुठल्याही इलेक्ट्रॉनिक प्रसारमाध्यमाने ही गोष्ट दाखवलेली नाही. मात्र दैनिक बुलंद शक्तीने हा ऐतिहासिक वारसा जो आहे संबंध महाराष्ट्रातील नव्हे तर जगभरातील लोकांना दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला ह्या लेणीची सर्व काही परिस्थिती बदलायची असेल तर संबंधित पुरातत्व विभागाला आपण घेरलं पाहिजे. इथल्या जिल्हा अधिकाऱ्यांना हा लक्षात विषय आणून दिला पाहिजे. जर हा विषय लक्षात आणून दिला नाही तर हजारो वर्षापूर्वी कोरल्या गेलेली लेणी हजारो वर्ष अशी धुळकात पडेल, मात्र हिचा विकास कधीच होणार नाही आणि इथे येण्यासाठी जे पर्यटकांना जे आहे हे पाहण्यासाठी कधीही मिळणार नाही आहे. हे निसर्गाचं सौंदर्य आहे. हे पूर्ण जे आहे रस्ता चांगल्या प्रकारे बनवून इथं एक पुरातत्व विभागाच्या माध्यमातून तिकीट दरही ठरवू शकतात. इथं पाहण्यासारखं आपण ठिकाण दाखवलेलंच आहे. गौतम बुद्धाची 108 फुटाची जी निद्रास्थ अवस्थेतली मूर्ती आहे ती आम्ही दाखवलेली आहे. इथं बौद्ध विहार आहे ते आम्ही आपल्याला दाखवलेलं आहे. इथं हर्सुल तलाव आहे तेही आम्ही आपल्याला दाखवलेलं आहे. इथला डोंगराचा जो सौंदर्याचा थाटलेला जो निसर्गाचा विशेष इथला परिसर आहे आपण आपल्याला दाखवलेला आहे. या सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला दाखवलेल्या आहेत. या पाठीमागं पूर्ण बघत आहात हा डोंगर आहे, पूर्णपणे डोंगर आणि डोंगरात ही कोरली गेलेली लेणी आहे. याबद्दल आपल्याला काय वाटतं, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला निश्चितपणे कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि व्हिडिओला शेअर करा आणि नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा. धन्यवाद.